श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सर्व सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी. सर्वांना गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणती साधी आणि सोपी सेवा करू शकतो, या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहात. आपण खूप धावपळीच्या या वातावरणामध्ये आपण काहीच करू शकलो नाही तर कमीत कमी गुरुचरित्र पारायण पण करू शकलो नाही तर गुरूंची, आपले जे गुरु आहेत, कोणी शेगावचे गजानन महाराज, साई शिर्डीचे साईबाबा किंवा स्वामी समर्थ महाराज, दत्तगुरू, दत्तगुरूंचा तिसरा अवतार श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. या व्हिडिओमध्ये स्वामींची साधी आणि सोपी कोणती सेवा करायची आहे आणि त्या सेवेचं काय फळ मिळणार आहे ही सविस्तर माहिती देणार आहे. खूप सोपी आणि साधी माहिती देणार आहे. 10 तारखेला जुलै महिन्यामध्ये 2025ला गुरुवारच आहे आणि गुरुपौर्णिमेचा दिवस हा महर्षी व्यासजीचा जन्म झालेला आहे आषाढ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी. आणि महर्षी व्यास हे ज्ञानाचे प्रतीक मानले जातात, म्हणून त्यांच्या चरणांची आणि त्यांची पूजा केली जाते. त्यांच्यापासून ज्ञान प्राप्त झालेलं आहे, ज्ञानाचा विजय झालेला आहे आणि आपल्या जीवनामधला अज्ञानाकडून आपल्याला ज्ञान प्राप्त करण्यासाठी देवीदेवतांचा म्हणजे आपल्या गुरु म्हणजे सर्वप्रथम गुरुला जसा आईवडिलांना जेवढा मान आहे सर्वप्रथम आईवडिलांना, तसंच त्याच्यानंतर गुरूंचा मान असतो. गुरुची पूजा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अंधारातून मुक्त होऊन आणि ज्ञानाकडे प्रकाशाकडे जाण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकानं ही छोटीशी सेवा आपल्या गुरुसाठी कायमस्वरूपी वर्षातून एकदा कायमस्वरूपी आपल्या जीवनामधला अंधकार नष्ट होण्यासाठी, विजय प्राप्त होण्यासाठी, ज्ञान कायमचं आपल्या मागे राहण्यासाठी, ज्ञान प्राप्त होऊन त्यांचा आशीर्वादाची कृपा राहण्यासाठी गुरुपौर्णिमेचा हा दिवस आणि छोटूशा सेवेनं आणि हा दिवस आनंदाने साजरा करायलाच पाहिजेत. आता काय काय करावं गुरुपौर्णिमेच्या दिवशी? तर प्रत्येक घरामध्ये म्हणजे महर्षी व्यास यांचे चरण कुणा म्हणजे किंवा एखादी प्रतिमा असेल तर त्यांच्या प्रतिमाची मनोभावे पूजा करावी. ते ज्ञानाचे प्रतीक मानल्या जातात. आणि आपल्या स्वामी समर्थ महाराज जे आपले आपण गुरु मानलेले आहेत त्यांची सेवा महाराजांनी काय सांगितलेलं आहे, महाराजाला कुठलेही सोनं चांदी, कुठल्याही प्रकारचे कपडे वस्त्र किंवा तुमचं धन दौलत त्यांना काहीही पाहिजेच नाही आहे. कोणतेही आपले आराध्य आहेत, आपले जे गुरु आहेत त्यांना फक्त आपल्याला नामस्मरण, आपण ज्ञानी आणि आपल्या धार्मिक जे आहे धार्मिकामध्ये म्हणजे आपलं नामस्मरण आहे, फक्त आपल्याला नामस्मरण आणि देवाचं ज्यांची भक्ती, ज्यांचा विश्वास आणि जे या मार्गामध्ये आहेत, सेवेमध्ये आहेत, तर त्यांच्या जीवनामध्ये कधीही अंधकार होणार नाही. स्वामी अंधकार नष्ट करून आपल्याला प्रकाशाकडे नेऊन म्हणजे घेऊन जाण्याचं काम करतात. ते आपल्या पाठीशी आहे, भिवू नको पाठीशी आहे, असं जे श्लोक आहे तो हा श्लोक कशासाठी आहे? स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहेत, त्यांना धन दौलत कशाची कोणाची कोणत्याही प्रकारची त्यांना अपेक्षा नाही. धनाचे लोभी, कपड्यांचे लोभी, पैशाचे लोभी किंवा कुठल्या याचा कोणताही देव नाही. फक्त त्यांना सेवा आणि भक्ती आणि नामस्मरण. कोणतीही सेवा स्वामींच्या सेवेमध्ये जो व्यक्ती येईल त्यांना हजारो लोकांना अनुभव आलेले आहेत स्वामींच्या सेवेचे. आता एखादा नवीन सेवेकरी आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्तानं त्याला स्वामींची सेवा करायची आहे, काहीच करू शकले नाहीत, तर स्वामींना बऱ्याच जणांना आता स्वामी जेव्हा एक खूप मोठे संत आहेत आणि होऊन गेलेले आहेत असं म्हणतात, बऱ्याच लोकांना ज्ञान प्राप्त त्यांच्यापासून त्यांच्या जीवनामध्ये ज्ञानाचं मार्गदर्शन करून स्वामी समर्थ महाराजांच्या सहवासामध्ये जे जे लोक होते ते भाग्यवान होते, त्यांना किती ज्ञान प्राप्त झालं त्यांच्या म्हणजे आपल्या स्वामींच्या म्हणजे त्यांच्या गुरुपासून स्वामींपासून ते ज्ञान प्राप्त कायमचा त्यांचा आशीर्वाद राहण्यासाठी स्वामींची छोटीशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. ती कोणती? कोणीतरी नवीन आहे त्यांना स्वामींच्या सेवेमध्ये यायचं तर त्यांनी काय करायचं? सर्वात प्रथम आपला अहंकार पूर्ण नष्ट करावा. जो व्यक्ती अहंकारी आहे आणि तो स्वामींची सेवा करतो तो कधीही सक्सेसफुल कोणत्याच याच्यामध्ये होत नाही, नाही कामामध्ये, नाही उद्योगामध्ये, नाही बिझनेसमध्ये, नाही म्हणजे कोणत्या नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये. अहंकार पूर्ण नष्ट करावा. अहंकाराचं जे शेवटचं सत्य आहे का तो आहे अंधकार. अहंकाराच्या पुढे फक्त अंधार असतो. अहंकाराचा कधीच शेवट होत नाही. अहंकाराच्या पाठीमध्ये कोणताही स्वामी समर्थ, कोणताही गजानन महाराज, कोणताही शिर्डी साईबाबा किंवा दत्तगुरू, कधीही कोणताही देव, कोणतेही आराध्य नसतात. म्हणून अहंकार नष्ट करावा. साध्या सोप्या पद्धतीनं कोणाचंही मन दुखवता, कोणालाही चिडचिड करता, कोणावर रागराग करता स्वामींची सेवा करत असाल तर त्याचा काही अर्थ नाही. आता नवीन सेवेकरी असाल तर त्यांनी काय करावं? स्वामी समर्थ महाराजांची रोज रोज न विसरता नित्य नियमाने 11 माळी आपल्याला अशी माळ घरामध्ये ठेवायची आणि 11 माळी स्वामींची मनापासून 11 माळी जप करायचा. याला खूप सारा वेळ लागत नाही. हे 11 माळी जप करायला फक्त तुम्हाला मोजून 25 मिनटं, आरामात केला तर 25 मिनटं लागतात. आणि जर तुम्ही हळू केला तर म्हणजे फास्ट केला तर 21 मिनटं लागतात आणि जर हळू केला तर 25 मिनटं लागतात. तर 21 मिनटं स्वामीसाठी गुरुपौर्णिमे निमित्ताने तुम्ही नक्कीच देऊ शकता. 21 दिवस 11 माळी जप करायचा तुम्हाला 20 तारखेपासून तर 10 जुलैपर्यंत. 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे तर ही माळ घ्यायची. आपल्याकडे काहीही नाही, आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण कोणतीही सेवा करू शकत नाही, तर फक्त अशी माळ घ्यायची आहे आणि अशी माळ घेऊन आपल्याला रोज स्वामींचा एक आसन घ्यायचं आहे. देवघराच्या समोर आसन टाकून स्वामींना 3 वेळा आपल्याला म्हणजे हे करायचं आहे आणि मग स्वामींच्या या माळेला म्हणजे स्वामींच्या सेवेला आरंभ करायचा आहे मुजरा करून आणि मग स्वामींचा आशीर्वाद घ्यायचा आहे. पहिल्या दिवशी जेव्हा आरंभ करणार 11 माळी जप करायला तेव्हा संकल्प करायचा आहे, तुमची इच्छा काय आहे, तुम्हाला स्वामीकडून कोणत्या प्रकारचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे तो संकल्प करायचा आहे. एक नारळ घ्यायचं, खडीसाखर घ्यायची, एक फूल घ्यायचं, नारळ हातामध्ये घ्यायची, स्वामींच्या पुढे आपल्या देवघरामध्येच आसन टाकून उभं राहायचं किंवा बसायचं आसन टाकून स्वामींना तुमची इच्छा सांगायची आणि 11 माळीची ही सेवा आरंभ करायची. 20 तारखेपासून तर 10 जुलैपर्यंत आपल्याला येणाऱ्या 20 ते 10 जुलैपर्यंत 11 माळी दररोज न विसरता नित्यनियमानं करायचं. आता ह्या 11 माळी 21 मिनिटाची ही सेवा आहे, फक्त 21 मिनिटाची सेवा दररोज करायची. ती सकाळी एक टाईम ठेवा. सकाळी जर तुम्ही 6चा 7चा टाईम ठेवला तर दुसऱ्या दिवशीसुद्धा त्याच वेळेला हे आपल्याला सेवा करायची. सायंकाळी 7 ते 7:30चा टाईम ठेवला तरी दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला ठेवायची, ती वेळ ठेवायची. दररोज ती 21 दिवस तुम्हाला नित्यनियमानं स्वामीला आपल्या घरामध्ये जो काही नैवेद्य तुम्ही खायला अन्न म्हणजे बनवलेला आहे तो रोज सकाळ किंवा संध्याकाळ एक दिवा प्रज्वलित करून, धूप प्रज्वलित करून म्हणजे अग्नीच्या साक्षीनं आपल्या देवी देवतांना स्वामींच्या समोर नैवेद्याचं ताट ठेवायचं. काहीच करू शकला नाही तर फक्त दूध भाताचा नैवेद्य ठेवायचा आणि ही सेवा संकल्प करून 11 माळी जपाची ही संकल्पयुक्त स्वामींची सेवा करायची 21 दिवस. ह्या 21 दिवसामध्ये तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडतात आणि 21 दिवसाची सेवा 20 तारखेपासून चालू करायची, 20 जून ते 10 जुलैपर्यंत. आणि 20 जूनला ही सेवा करायच्या पहिले तुमचा स्वतः एक मोबाईलमध्ये एक फोटो काढायचा तुम्ही आणि 10 जुलैला सेवा संपन्न झाल्यानंतर परत एक तुम्ही तुमचा एक मोबाईलमध्ये फोटो काढा. पहिल्या फोटोमध्ये आणि या फोटोमध्ये काय फरक आहे हे सत्य आहे, तुम्ही स्वतः बघा. जेव्हा कोणत्याही गायीची सेवा केली, गायीला परिक्रमा, एखादा माणूस म्हणजे भयभीत झाला, त्याच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी अडथळे, तो खूप संकटामध्ये, तशा व्यक्तींना गायीची 3 परिक्रमा कराव्या. 3 परिक्रमा करायच्या पहिले एक फोटो काढावा आणि त्याच्यानंतर परिक्रमा करून झाल्यानंतर त्यांना फोटो काढावा. हे सत्य आहे आणि तुम्ही करून पहा. हा अद्भुत म्हणजे हा एक अद्भुत चमत्कार आहे. तर ही सेवा 21 दिवस तुम्हाला करायची, मनोभावे करायची आणि 21 दिवस कोणत्याही प्रकारचं मांसाहार करायचं नाही, कोणत्याही प्रकारचं आपल्याला खोटं बोलायचं नाही, कोणत्याही प्रकारचं कोणाचं मन दुखेल असं करायचं नाही, कोणत्याही प्रकारचं जमलं तर एखादा गरीब आहे ज्याला एखादा काहीतरी कशाची गरज आहे ती गरज आपण भागू शकतो तर असं दान करा. रोज गाईचं दर्शन घ्या, रोज स्वामीला 3 वेळा मुजरा करा, रोज स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. सकाळ किंवा संध्याकाळी ही 11 माळीची ही सेवा अवश्य करा. साधी आणि सोपी फक्त 21 मिनिटाची ही स्वामींची सेवा आहे.
कोणतंही वाचन नाही केलं तरी चालेल, कोणतंही पारायण नाही केलं तरी चालेल, तुम्ही काहीच करू शकत नाही तर हे 11 माळी तुम्हाला जप करायचं आहे. रोज स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. संकल्पयुक्त ही सेवेला आपल्याला आरंभ 20 जून ते 10 जुलैपर्यंत ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला 21 माळी जमल्या तर खूपच चांगलं, जर तुम्हाला 52 माळी 51 माळी जमल्या तर अतिउत्तम, जर तुम्हाला 108 माळी तुम्ही जप केला तर अजूनही उत्तम. जेव्हा तुम्ही जप कराल तेव्हा आपल्याला स्वामींचा फोटो जो आहे तर फोटो किंवा मूर्ती आहे तर तिथं बसायचं, एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये जो आपण इथं भस्म धूप लावलेला आहे त्या धुपाचा किंवा अगरबत्तीचा अंगारा टाकायचा आहे आणि ते पाण्यामध्ये तुळशीपत्र एक टाकायचं आहे आणि हे जप केलेलं पाणी आपल्या चारही घरामध्ये शिंपडायचं आहे. ते पाणी आपल्या तोंडावर थोडं शिंपडायचं आहे, दोन्ही डोळ्याला लावायचं आहे. ते तीर्थ म्हणून आपल्या परिवाराला सर्वांना प्यायला द्यायचं आहे आणि ते पाणी पिल्यानंतर, ते पाणी घरामध्ये शिंपडल्यानंतर कोणत्याही प्रकारची आपल्या घरामधली जी नकारात्मक आहे ती 100% तुरंत तत्काळ म्हणजे ती नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. एवढा पावर आहे स्वामींच्या श्री स्वामी समर्थ ह्या षडाक्षरी मंत्रामध्ये, एवढा पावर आहे. फक्त भाव, भक्ती आणि श्रद्धा हे 3 नियम खूप महत्त्वाचे आहेत. तर हे 3 नियम पाळून ही तुम्हाला सेवा करायची आहे. पुढची सेवा आता ही सेवा तुम्हाला करायची आहे माळ जपायची, फक्त 21 मिनिटाची ही सेवा सांगितलेली आहे साध्या आणि सोप्या पद्धतीनं. जर ही सेवा तुम्ही दररोज केली तर खूप चांगलं. आता ही सेवा तुम्हाला आसन घेऊन एका ठिकाणी नाहीच जमली, तुम्ही करू शकत नाही, पण सेवा तर करायची, मनात तर खूप आहे, काहीतरी अडचणी आहेत, लहान मुलं आहेत घरामध्ये किंवा तुम्ही कामावर जात असाल किंवा घरातलं असं वातावरण आहे की तुम्ही ती सेवा करू शकत नसाल, फक्त मनातल्या मनात तुम्ही ही दिवसभर सेवा, तुम्ही जेव्हा फ्री असाल, कोणाला बोलत नसाल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. तारीख लक्षात ठेवायची आहे आणि स्वामींच्या मंदिरामध्ये म्हणजे आपल्या समोर बसून देवघरामध्ये बसून ही फक्त एकच माळ जप करा. ही एक माळीला फक्त 2 मिनटं लागतील, 2 मिनटाच्या वेळ याला टाईम लागत नाही. 2 मिनटाची ही सेवा आहे. तर 2 मिनटाची एक माळ मनापासून तुम्ही स्वामीचं ध्यान म्हणजे मनापासून स्वामींचं स्मरण करून स्वामीला आपल्या साक्षात आपल्या पुढे बसलेले आहेत स्वामी असं म्हणून एक माळ आपल्याला स्मरण करायचं, स्वामींचा जप करायचा आहे. 11 माळी, 21 माळी, 51 माळी, 108 माळी किंवा काहीच नाही जमलं तर एक माळ जप करायचा आहे. ते तीर्थ दररोज प्यायचं आहे. कोणत्याही प्रकारचं संकट, अडीअडचणी, धनप्राप्ती, आलेला पैसा न टिकणं, घरामध्ये कलह, पितृदोष, वास्तुदोष, कुंडलीमधला कोणता तरी ग्रह किंवा शनिदोष किंवा मग एखादा म्हणजे हे कालसर्पदोष, कोणत्याही प्रकारचा दोष असू दे, स्वामीच्या आशीर्वादाने तो नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून ही 21 मिनिटाची सेवा आणि 2 मिनिटाची सेवा मी सांगितलेली आहे, ती मनापासून दररोज 21 दिवस तुम्हाला करायची आहे. तर ती तुम्हाला ठरवायची आहे वेळ, सकाळ, सायंकाळ किंवा दुपार, दिवसभरातून कधीही, पण त्याच वेळेला तुम्हाला दुसऱ्या दिवशीसुद्धा सेवा करायची आहे. तर ही साधी आणि सोपी सेवा मी स्वामींची सांगितलेली आहे. तर ही सेवा तुम्हाला खरंच आवडली असेल आणि मनापासून जर पटली असेल तर जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत पोहोचा. आणि सर्वात मोठी आणि महत्त्वाची सेवा काय माहीत आहे का? आपल्यासोबत जे स्वामी सेवेमध्ये नाहीत त्यांना म्हणजे एक साखळी तयार करायची. आता ह्या व्यक्तीला स्वामींची कुठली तरी एक सेवा सांगा, त्याला अनुभव आला की तो दुसऱ्याला सांगतो, त्याला अनुभव आला की तो तिसऱ्याला सांगतो, त्याला अनुभव आला की तो चौथ्याला सांगतो. असे या सेवेमध्ये आपल्याच्याने झाले तितके 5, 10, 11, 20, 21 असे सेवेकरी तुम्ही स्वामीच्या सेवेमध्ये त्यांना जॉईन करा, स्वामीच्या सेवेमध्ये त्यांना लावा, स्वामीच्या सेवेमध्ये त्यांना मग्न करा. त्यांच्या आयुष्यातले सर्व दोष दूर झाल्याशिवाय राहत नाही. आता स्वामींचं दररोज तुम्हाला वाचन नाही झालं त्यांच्यासाठी ही सेवा आहे. वाचन करायला वेळच नाही तर तुम्ही हे स्वामींची सर्वात महत्त्वाची फलपूर्ती आणि 100% शीघ्र फल देणारी ही सेवा आहे नामस्मरणाची आणि स्वामींचा जप नाम करण्याची. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा व्हिडिओला, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. आणि अशीच माहिती चांगली चांगली तुम्हाला धार्मिक पद्धतीची माझी आवडत असेल तर खरंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.